Sangram Thopate आता भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. बावीस एप्रिलला अमित शहांच्या उपस्थितीत ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. Sangram Thopate आता भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. Sangram Thopate Congress ला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. बावीस एप्रिलला अमित शहांच्या उपस्थितीत ते भाजपात प्रवेश करतील अशी माहिती मिळते. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, Sangram Thopate आता Congress ला रामराम करणार असल्याची माहिती मिळते, त्यांच्याकडून काही अधिकृत माहिती समोर आली आहे का?
खरं तर Congress चे माजी आमदार Sangram Thopate हे गेल्या अनेक वर्षे झालं भोर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. मात्र या टर्मला ते अपयशी झाले, त्यांचा पराजय झाला. मात्र आता ते भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे ती रंगू लागलेली आहे. त्या अनुषंगाने भोर विधान मतदारसंघातले भोर किंवा वेल्हा मुळशी या परिसरामध्ये त्यांनी भेटीगाठी सुरुवात केलेली आहे. कार्यकर्त्यांशी ते संवाद साधतात आणि येत्या बावीस तारखेला ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची शक्यता ही या ठिकाणी आता दाट दिसून येत आहे. खरं तर त्या अनुषंगाने त्यांनी पावले सुद्धा उचललेली आहे. त्यांचे कार्यकर्तेही आता भाजपची भाषा आता या ठिकाणी बोलू लागले आहे. त्यामुळे त्या बावीस तारखेला अमित शहा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत ते प्रवेश करण्याची चर्चा या ठिकाणी रंगू लागलेली आहे आणि या बावीस तारखेला ते प्रवेश करणार असल्याची शक्यता या ठिकाणी आता दाट दिसून येत आहे. त्यामुळे Congress चे माजी आमदार Sangram Thopate हे आता भाजपचं कमळ हातात घेणार असल्याचं चिन्ह जवळपास निश्चित झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आणखीन चार आमदार असण्याची ही शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. जे मागच्या इलेक्शनला त्यांचा पराभव झाला असे Congress चे काही आमदार आणि ज्येष्ठ नेते हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची.
नक्कीच निलेश, त्यामुळे संग्राम थोपटेंनी भाजपात प्रवेश केला तर हा Congress साठी मोठा धक्का मानला जातो. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.